भगवान दत्तात्रेयांची जयंती दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. महायोगेश्वर दत्तात्रय हे भगवान श्री विष्णूंचे अवतार मानले जातात. तिन्ही दैवी शक्तींना युक्त भगवान दत्तात्रय हे सर्वव्यापी आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांनी जन्म घेतला. 2024मध्ये दत्तात्रय जयंती ही शनिवारी 14 डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाने आयोजन करून जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. धार्मिक पुराणानुसार त्यांचा जन्मोत्सव दत्तात्रय जयंतीच्या 7 दिवस आधी एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो आणि या दरम्यान सप्ताह म्हणून श्री गुरुचरित्राचे पठण केले जाते. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूर हे गाव आहे. माहूर गावाच्या शेजारीच उभ्या असलेल्या एका शिखरावर श्री रेणुका देवीचे स्थान असून दुसऱ्या शिखरावर दत्तात्रयांचा जन्म झाला. श्रीमद भगवत ग्रंथानुसार महर्षी अत्रींनी पुत्रप्राप्तीच्या इच्छेने वर मागितला आणि त्यानंतर भगवान विष्णू हे त्यांच्या पुत्राच्या रूपात अवतार घेतला आणि ते दत्त म्हणून ओळखीला आले. अत्र्यांचा पुत्र असल्याने त्यांना अत्रेय म्हणतात. दत्त आणि अत्रेय यांच्या संयोगामुळे त्यांचे दत्तात्रय हे नाव प्रसिद्ध झाले. त्यांच्या आईचे नाव अनुसूया असून त्या पतिव्रता धर्मा या नावाने जगात प्रसिद्ध झाल्या. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयांसह लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय भगवान दत्तांची पूजा आणि हवन केल्याने ज्ञानात वृद्धी होते अशी श्रद्धा आहे. दत्ताला पिवळी फुले आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारा त्रास लगेच दूर करतात. त्यांच्या मंत्रांमध्ये इतकी चमत्कारिक शक्ती आहे की त्यांचा जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. एवढेच नाही तर त्यांची पूजा करणाऱ्या व्यक्तीला बुद्धी, ज्ञान आणि शक्ती प्राप्त होते आणि अडथळे दूर होतात. तर अशा पद्धतीने संपूर्ण दत्त जयंतीची जी माहिती आहे तर ते आपण बघितलेली आहे. आता बघा, काही कॅलेंडरमध्ये म्हणजेच कालनिर्णयमध्ये दत्त जयंती ही शनिवारी म्हणजे 14 डिसेंबरला आहे आणि जे दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे तर त्या कॅलेंडरमध्ये आपल्याला दत्त जयंती ही रविवारी म्हणजेच 15 डिसेंबरला दाखवत आहे. आता तुमच्या इच्छेनुसार तुम्ही एकतर शनिवारी हा उपाय करू शकतात किंवा रविवारी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकतात. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? बघा, आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीज होत नाही. आपल्या कष्टाला पाहिजे तसं यश मिळत नाही. आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही. कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणांमध्ये तो पैसा खर्च होऊन जात असतो. आपल्याला घरामध्ये अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्ती जाणवत असतात. घरामध्ये वाईट दोष आपल्याला जाणवत असतात आणि कितीही वाईट दोष, नकारात्मक शक्ती असू द्या, जर आपण दत्त जयंतीच्या वेळेस आपल्या घरामध्ये हे काही उपाय केले तर कितीही वाईट दोष असेल तर ते दूर होण्यासाठी खूप मदत होत असते. सर्वांनाच माहीत आहे की ज्यांच्यावरती काही वाईट शक्ती असतात ते गाणगापूरला जाऊन दत्तांची सेवा करत असतात आणि त्यांच्यावरती असणारे सर्व वाईट दोष जे आहेत तर ते दूर होत असतात. तर अशाच पद्धतीने आपल्या घरामध्ये तुम्ही दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्राचं पारायण करू शकता. तुम्हाला पारायण करणं शक्य नाही आहे तर तुम्ही रोज आपल्या घरामध्ये गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय वाचायला सुरुवात करा. बघा याचे किती छान चमत्कारिक फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. यामुळे घरामध्ये सुख संपत्ती आणि त्याचबरोबर अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. त्याचबरोबर घरातील ज्या काही इडापिडा आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. हे दोन अध्याय गुरुचरित्राचे मेनुमणी मानले जातात. त्यामुळे आपल्याला हे अध्याय जर तुम्हाला पूर्ण पारायण करणं शक्य नसेल तर हे दोन अध्याय आपण आपल्या घरामध्ये वाचायलाच पाहिजे दत्त जयंतीपर्यंत. दत्त जयंतीपर्यंत रोज तुम्ही हे अध्याय वाचा. रोज नाही शक्य तर दत्त जयंतीच्या दिवशी तरी सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम हे अध्याय तुम्ही वाचा. बघा याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर बघा, सर्वांना माहीत आहे की दत्तात्रयांचा जो निवास आहे तर ते उंबराच्या झाडामध्ये आहे. तर या उंबराच्या झाडाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. उंबराच्या झाडाची हे एक वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही संकट, दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य आहे तर ते दूर होतील. पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर सर्वात प्रथम तुम्ही हा जो उपाय आहे तर तो एक तर शनिवारी केला किंवा रविवारी केला तरीही चालेल. तुमच्या वेळेनुसार सकाळ संध्याकाळ तुम्हाला ज्या वेळेत टाईम असेल त्यावेळी तुम्ही हा उपाय करा. त्याचबरोबर अन्नदान, वस्त्रदान किंवा पैशांचं दान, गोचारा दान, तुम्हाला जे जमेल ते ह्या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला दान करायचं आहे. आपण जितकं दान करू तितक्या पटीने आपल्याकडे जास्त येत असतं हे लक्षात ठेवा. त्यामुळे थोडं तरी काहीतरी दान करण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला काय करायचं आहे, दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून आपल्याला देवपूजा आपली करून घ्यायची आहे. भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. आणि प्रत्येकाच्या आजूबाजूला अनेक प्रकारची मंदिरं असतात आणि मंदिरांमध्ये उंबराचं जे झाड आहे ज्याला औदुंबर म्हटलं जातं, ज्याला माता लक्ष्मीने स्वतः आशीर्वाद दिलेला आहे, भगवान विष्णू स्वतः त्यामध्ये निवास करतात, भगवान दत्तात्रय स्वतः त्यामध्ये निवास करत असतात. ह्या औदुंबराच्या झाडाची ही एक वस्तू जी आहे तर आपल्याला घरी घेऊन यायची आहे. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम एक ताट घ्या, त्या ताटामध्ये फुलं ठेवा, त्यामध्ये एक तांब्याभर पाणी ठेवा, थोडीशी हळद ठेवा. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे, पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची मिठाई ठेवा. त्यानंतर तुम्हाला जर दत्त मंदिर तुमच्या आजूबाजूला असेल तर तिथे जाऊन सर्वात प्रथम भगवान दत्तात्रेयांचा तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते तिथे अर्पण करा.
ओम दत्तात्रयाय नमो नमः म्हणत म्हणत तुम्ही हे जे पाणी आहे तर ते अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्ही तो दिवा अर्पण करा, गंध फुलं अक्षदा अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती लावा आणि त्यानंतर तुम्हाला त्या झाडाच्या म्हणजेच औदुंबराच्या तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्या झाडाला स्पर्श करून तुमच्या मनामध्ये जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल, तुम्हाला असं वाटत आहे की ती इच्छा आपली पूर्ण होत नाहीये, मग त्यामध्ये तुमच्या कोणकोणत्या इच्छा असू शकतात, कर्जमुक्तीच्या संबंधित असू शकतात, घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही, लक्ष्मी प्राप्तीच्या संबंधित असू शकतात किंवा नोकरी असू शकते, मुलांच्या लग्नासंबंधीच्या असू शकतात. ज्या काही तुमच्या इच्छा आहेत ज्यामध्ये तुम्ही खूप कष्ट करताय ती आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी, पण तरीही तुम्हाला त्या आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत नाही, तर त्यासाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या उंबराच्या झाडाखाली बसून घोर कष्ट उद्धारण स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे. घोर कष्ट उद्धारण हे जे स्तोत्र आहे तर ते तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल. तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला ते स्तोत्र मिळेल. तुम्ही तिथे बसून मोबाईलमध्ये बघून तुम्हाला हे स्तोत्र जे आहे तर ते पठण करायचं आहे. पठण केल्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाची जी मुळी असते तर थोडीशी मुळी तुम्हाला तुमच्या हाताने तोडायची आहे. थोडंसं माती वगैरे बाजूला करून थोडीशी, अगदी थोडीशी जरी निघाली तरीही चालेल. तर ही मुळी तुम्हाला तोडून तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर सर्वात प्रथम ती तुम्हाला स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची आहे. त्यानंतर देवघरामध्ये एका प्लेटीमध्ये ठेवून त्याच्यावर गंध, फुलं, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती त्याला दाखवायची आहे. त्यानंतर तुम्हाला ही मुळी हातामध्ये घेऊन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं 11 वेळेस पठण करायचं. त्यानंतर तुम्हाला आता ही मुळी आपली अभिमंत्रित झालेली आहे, एका लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला ही मुळी बांधायची आहे आणि त्यानंतर ती मुळी आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरती आपल्याला ती मुळी तिथे बांधायची आहे. येणाऱ्या जाणाऱ्याची नजरसुद्धा त्यावरती पडली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला कुठेही बांधू शकता. फक्त इतकं लक्षात ठेवा, बांधत असताना ती व्यवस्थित बांधायची, जेणेकरून ज्या लोक आपल्या घरामध्ये येतात त्यांची नजर त्यावरती पडेल आणि त्यांची जी काही वाईट नजर आहे तर ती आपल्या घराला लागणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही. सर्वांनाच माहीत आहे की आपल्या मुख्य दरवाजामधनं ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी असतात तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. त्यामुळे ही मुळी आपल्याला दत्तात्रयांच्या आशीर्वादाच्या स्वरूपामध्ये तिथे बांधायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.